माना कि तेरी दीद के काबिल नहीं हूँ मैं, तू मेरा शौक तो देख, मेरा इंतजार तो।
माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे एक यशस्वी अर्थशास्त्रज्ञ, धोरणकर्ते आणि राजकारणी होते. मनमोहन सिंग भारतीय अर्थव्यवस्थेचा चेहरा मोहरा बदलून टाकणारे मेगास्टार होते. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी संसदेत अनेक वेळा आपल्या काव्यात्मक शैलीनं भाजप नेत्यांना हसायला भाग पाडलं. भाजपच्या नेत्या सुषमा स्वराज आणि त्यांच्या संसदेत शेरोशायरी झाली होती. तो प्रसंग आजही लोकांना आठवतो. दोन्ही नेत्यांनी शायरीतून एकमेकांना प्रत्युत्तर दिलं. ही गोष्ट 23 मार्च 2011ची आहे. चलनी नोटांचा मुद्दा लोकसभेत चर्चिला जात होता आणि मनमोहन सिंग विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर देत होते. या दरम्यान विरोधी पक्षनेत्या सुषमा स्वराज यांनी त्यांना उपरोधिक टोला लगावला होता. तू इधर उधर की न बात कर, ये बता की कारवा क्यों लौटा, मुझे रहजनों से गिला नहीं, तेरी रहबरी का सवाल है. यावर प्रत्युत्तर देताना मनमोहन सिंग म्हणाले होते, माना की तेरे दीद के काबिल नहीं हूं मैं, तू मेरा शौक तो देख, मेरा इंतजार तो कर. जेव्हा कॅमेरा सुषमा स्वराज यांच्याकडे वळला तेव्हा भाजप नेते बसून हसत होते. मनमोहन सिंग यांच्या या उत्तरावर सत्ताधारी पक्षानं बराच वेळ टाळ्या वाजवल्या तर विरोधक गप्प राहिले.
दीद के काबिल नहीं हूँ मैं, तू मेरा शौक तो देख, मेरा इंतजार तो।
अशीच दुसरी घटना 27 ऑगस्ट 2012ची आहे, जेव्हा संसदेचे अधिवेशन चालू होते. मनमोहन सरकारवर कोळसा खाण वाटपात भ्रष्टाचाराचे आरोप झाले. तेव्हा मनमोहन सिंग म्हणाले की कोळसा खाण वाटपाबाबत कॅगच्या अहवालात करण्यात आलेले आरोप वस्तुस्थितीवर आधारित नाहीत आणि पूर्णपणे निराधार आहेत. त्यांच्या शांत बसण्यावर टोमणा मारणाऱ्यांना प्रत्युत्तर देताना ते म्हणाले, हजारो जवाबों से अच्छी है मेरी खामोशी, न जाने कितने सवालों की आबरू रखी. 2013 मध्येही लोकसभेत मनमोहन सिंग म्हणाले होते की हमें उनसे वफा की उम्मीद, जो नहीं जानते वफा क्या है, असं म्हणत विरोधकांची बोलती बंद केली होती. Bureau report, Maharashtra news 24.